जीवाने नंदिनीवर प्रेम असल्याचं काव्यासमोर मान्य केलंय. श्री स्वामी समर्थ. प्रेक्षकांनो, आता जीवा काव्याला असं म्हणतो की मला अजिबात नंदिनीला दुखवायचं नाहीये, because I love her. तर इथे दुसरीकडे वसुंधरा आणि रम्या त्यांच्या खोलीत असतात. वसुंधरा रम्याला असं म्हणते, आपल्याला याहीपेक्षा काहीतरी मोठा पुरावा हाती लागू शकतो, जो पार्थला परत मिळवण्याचा आणि नंदिनी आणि काव्याचं या दोघींचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं तिकीट असू शकतं. इथे दुसरीकडे आता काव्या जीवाला असं म्हणते, तुझ्या मनातलं प्रेम व्यक्त केलंयस की नाही नंदिनी समोर? तर जीवा म्हणतो, मला भीती वाटते ग त्याची सांगायला. तर काव्या म्हणते, अरे बोलून मोकळं व्हायचं, जसं तू मला बोलला होतास. असं ती ओघाओघात बोलून जाते, ते तिचं तिलाही कळत नाही. तर आता असं म्हणताच जीवा काव्याकडे बघतच राहतो. तर काव्या म्हणते, जोपर्यंत माझ्या मनात साचलेलं मी बोलून मोकळी होत नाही ना, तोपर्यंत आपला भूतकाळ मला शांतपणे जगू देणार नाहीये. असं म्हणत काव्या तिथून निघून जाते. जीवा काव्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण काव्या तिथून निघून जाते. प्रेक्षकांनो, तुम्हाला जर का हा शॉर्ट रिव्ह्यू आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.